मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्याला दिलासा. महाराष्ट्रामध्ये आलेल्या आसमानी संकटात त्याचबरोबर महाराष्ट्रात झालेली अतिवृष्टी पाहता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात झालेली अतिवृष्टी पाहता शेतकऱ्यांची मोठी हानी झालेली आहे. त्याचबरोबर शेतीत हातातोंडाला आलेला घास हा पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे आणि त्यामध्येच जे त्यांचं जनावरे यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे उत्पन्नाचा स्रोत आता त्यांच्याकडे राहिलेला नाही. अशातच बँकांनी, खाजगी सावकारांनी तसेच फायनान्सने वसुलीचा तगादा या आपत्तीग्रस्त पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मागे लावला होता आणि अनेक शेतकऱ्यांनी आवाहन केल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व बँकांना जवळपास तीन महिने वसुली न करण्याचा आदेश दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. या निर्णयामुळे थोड्याफार प्रमाणात का होईना दिलासा आता मिळालेला आहे.